नमस्कार मित्रांनो, TECHNO ATHARWA या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, अंगणवाडी सेविका व मदतनीस भरतीबाबत महत्त्वाचा GR आलेला आहे आणि आता पात्रतेत मोठा बदल झालेला आहे. त्याचबरोबर भरती प्रक्रिया सुद्धा तात्काळ सुरू होणार आहे. तर नेमका GR काय आहे आणि नेमकं पात्रतेत काय बदल झालेला आहे, तर याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, तो पूर्ण बघा तरच आपल्याला नेमकी पात्रता कळून येणार आहे. तर व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त महिला भगिनींपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर ज्या महिला अंगणवाडी सेविका व मदतनीस या पदासाठी तयारी करत आहे तर त्यांच्यासाठी अतिशय महत्त्वाचा हा GR आहे, कारण आता पात्रता आणि अटीमध्ये बदल झालेला आहे. तर नेमकी पात्रता काय आहे आणि अटी व शर्ती काय आहे तर त्याची माहिती आपण बघूया. तर बघा, या ठिकाणी एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांच्या नियुक्तीच्या अटी व शर्तीमध्ये सुधारणा करण्याबाबत, अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांच्या नियुक्तीच्या ज्या काही अटी आणि शर्ती आहेत तर त्याच्यामध्ये सुधारणा करण्याबाबतचा GR आलेला आहे. आणि हा GR बघा 30 जानेवारी 2025 काल संध्याकाळीच हा GR publish झालेला आहे. तर आता बघूया आपण की या GR मध्ये नेमकं काय म्हटलेलं आहे आणि नेमक्या अटी आणि पात्रता काय सांगण्यात आलेल्या आहे. एकात्मिक बाल विकास सेवा योजना ही केंद्र पुरस्कृत योजना असून या योजनेअंतर्गत अंगणवाड्यामधील अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस या मानधन कर्मचाऱ्यांच्या नियुक्ती संदर्भातील अटी व शर्ती संदर्भातील क्रमांक 1 येथील 2 फेब्रुवारी 2023 रोजीच्या शासन निर्णयान्वये विहित करण्यात आल्या आहेत. तदनंतर सदर शासन निर्णयातील अटी शर्तीमध्ये संदर्भाधीन क्रमांक 2 येथे नमूद केलेल्या शासन निर्णयान्वये सुधारणा करण्यात आले आहे. म्हणजे जो काही 2 फेब्रुवारी 2023 चा जो काही GR होता तर त्या GR मध्ये सुधारणा करण्यात आलेली आहे आणि त्यावरच आधारित हा नवीन GR आलेला आहे. पुढे बघा, अंगणवाडी सेविका व मदतनीस यांची सरळ सेवेने नियुक्ती करण्यासाठी संदर्भाधीन शासन निर्णय दिनांक 2 फेब्रुवारी 2023 मधील परिशिष्ट अनुसार गुणांकन करून कार्यवाही करण्यात येत होती, त्यामध्ये सुधारणा करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. तर या 2 फेब्रुवारी 2023 चा जो काही GR होता तर त्या GR मध्ये जी काही माहिती दिलेली होती त्यानुसार जे काही पात्रताधारक कॅन्डिडेट आहे तर त्यांना गुणांकन करण्याची कारवाई संदर्भात विचार करण्यात आलेला होता आणि तीच बाब शासनाच्या विचाराधीन होती आणि म्हणूनच हा GR आलेला आहे. आणि पुढे बघा नेमकं आता या GR मध्ये काय म्हटलेलं आहे.
तर बघा, आता हा तिसरा पॉइंट आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे की अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांच्या सरळ सेवेने पदभरती संदर्भाधीन क्रमांक 3 येथील शासन पत्र क्रमांक 9/9/2024 अन्वये दिलेले स्थगिती आदेश रद्द करण्यात येत आहेत. बघा, याच्या अगोदरची काही भरती प्रक्रिया झालेली होती आणि त्या भरती प्रक्रियेवर स्टे आलेला होता, म्हणजे स्थगिती आलेली होती. आता ती स्थगिती रद्द करण्यात आलेली आहे आणि त्यानुसार अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांची रिक्त पद भरती प्रक्रिया तत्काळ सुरू करून नियमाप्रमाणे कार्यवाही करण्यात यावी. तर आता ही भरती प्रक्रिया या GR नुसार तात्काळ सुरू करण्यात येणार आहे आणि नियमानुसार कार्यवाही करण्यात यावी अशा पद्धतीचं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. त्यानंतर पुढे बघूया आपण. तर आता यामध्ये नेमक्या पात्रता आणि गुणांकन कसं द्यायचं आहे, तर या संदर्भामध्ये या परिशिष्टामध्ये काही माहिती देण्यात आलेली आहे, तर ती बघूया आपण. तर बघा, या ठिकाणी एकूण जे गुण असणार आहे ते 100, या ठिकाणी 80 गुण शैक्षणिक पात्रतेसाठी आणि अतिरिक्त 20 गुण देण्यात आलेले आहे, म्हणजे एकूण 100 गुण असणार आहे. तर त्यापैकी या ठिकाणी अंगणवाडी सेविका व मदतनीस किमान अर्था 12वी उत्तीर्ण, तर यासाठी आपल्याला 12वी पास होणे आवश्यक आहे, ही पात्रता सांगण्यात आलेली आहे सुरुवातीची. त्यानंतर आता हे जे काही गुण मिळणार आहे आपल्याला ते कसे मिळणार आहे की या ठिकाणी 12वी पास असाल आपण आणि आपल्याला जर या 80% जर मार्क्स असेल तर आपल्याला 60 गुण मिळणार आहे. त्यानंतर 70 ते 80% दरम्यान जर मार्क्स असेल आपल्याला तर या ठिकाणी 55 गुण मिळणार आहे. त्यानंतर 60 ते 70 दरम्यान जर मार्क्स असेल आपल्याला तर 50 गुण मिळणार आहे. त्यानंतर 50% ते 60% दरम्यान मार्क्स असेल तर 45 गुण आणि 50 ते 40% दरम्यान जर आपल्याला मार्क्स असेल तर 40 गुण मिळणार आहे. अर्थात हे जे काही गुण मिळणार आहे आपल्याला तर 12वीचे जे काही मार्क्स असणार आहे आपल्याला त्यावर आधारित हे गुणानुक्रम त्यांनी दिलेले आहे, अशा पद्धतीचे गुण आपल्याला मिळणार आहे. त्यानंतर या ठिकाणी एक टीप सांगण्यात आलेली आहे, ज्या उत्तीर्ण उमेदवारांना 40% पेक्षा कमी गुण असतील त्यांना सरासरी 35 गुण ग्राह्य धरण्यात येईल. म्हणजे ज्या कॅन्डिडेटना 40% मार्क्स मिळालेले आहे 12वीला तर त्यांना 35 गुण देण्यात येईल, तर अशा पद्धतीचे या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर जे उमेदवार 12वी सोबत पदवीधर आहेत तर त्यांना अतिरिक्त 10 गुण देण्यात येतील. त्यानंतर जर पदव्युत्तर असेल म्हणजे MA MSc असेल तर अजून 4 गुणांची वाढ होईल. त्यानंतर D.Ed असेल तर 2 गुण अजून वाढणार आहे. B.Ed असेल तर 2 गुण वाढणार आहे. त्याचबरोबर जर MS CIT सारखे जे काही कोर्सेस आहे तर ते कोर्सेस जर आपण कम्प्युटरचे केलेले असेल तर यासाठी आपल्याला 2 गुण मिळणार आहे. आणि अशा प्रकारे हे सगळे गुण एकत्र ऍड होणार आहे.
त्यानंतर आता हे जे काही अतिरिक्त गुण असणार आहे तर ते आपल्याला कसे मिळणार आहे ते बघूया आपण. यासाठी विधवा आणि अनाथ जर असेल कॅन्डिडेट तर 10 गुण अतिरिक्त मिळणार आहे. अनुसूचित जाती जमातीचे जे कॅन्डिडेट असेल तर त्यांना 5 गुण एक्स्ट्रा मिळणार आहे. इतर मागास प्रवर्ग, विमुक्त जाती, भटक्या जमाती, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक, विशेष मागास प्रवर्ग, सामाजिक व शैक्षणिक दृष्ट्या मागास प्रवर्ग, म्हणजे या ठिकाणी OBC, VJNT, SBC या कॅटेगरीचे जर कॅन्डिडेट असेल तर 3 गुण या ठिकाणी मिळणार आहे. आणि अंगणवाडी सेविका मदतनीस, मिनी अंगणवाडी सेविका म्हणून कमीत कमी जर 2 वर्षाचा अनुभव असेल तर या ठिकाणी 5 गुण मिळणार आहे. तर अशा प्रकारचे गुणदान या ठिकाणी कॅन्डिडेटला मिळणार आहे. आणि अशाच प्रकारची प्रक्रिया प्रत्येक जिल्हा परिषदेअंतर्गत अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्या भरतीसाठी राबवण्यात येणार असल्याचं या GR मध्ये सांगण्यात येणार आहे. आणि महिला भगिनींनो, आपल्यासाठी आनंदाची बातमी आहे की तात्काळ आता भरती प्रक्रिया सुरू होणार आहे. त्यामुळे ही सगळी डॉक्युमेंट जर आपल्याकडे नसेल तर परत एकदा जमवाजमव करण्याचा प्रयत्न करा आणि येणारी जी काही भरती आहे तर त्या भरतीसाठी आपल्याला हे गुणदान वाढवण्यासाठी याचा फायदा होणार आहे. तर मित्रांनो, एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त महिला भगिनींपर्यंत शेअर करा. धन्यवाद.